हे बघा व्यायामाचं महत्व. हे बघा अकॅडमीचे जवान सगळे बघा, हे एवढे कष्ट का करतात? पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी. त्यामुळे त्यांचे शरीर बघा. आणि ते घरात 10-10 वाजेपर्यंत झोपतात, ते रोगाले आहेत, त्यांचे पोटं वाढले आहेत, त्यांच्यापासून काय घ्यायचं? आणि सारख्या डॉक्टरच्या फायली. सकाळी उठा, रनिंग करा, व्यायाम करा आणि अकॅडमीसारखं एक सवय लावून घ्या. त्या अकॅडमी ह्या मुलांची ती त्यांना शिस्त लावण्यासाठी. त्यामुळे ते रोज सकाळच्या अमुक टायमाला उठणार, रनिंग करणार, व्यायाम करणार आणि भविष्यात ते चांगल्या पदावर जरी गेले तरी व्यायाम सोडू नका. व्यायाम कंटिन्यू चालू ठेवा. व्यायाम हे इतकं मोठं शस्त्र आहे. मी 78च्या पोलीस खात्यामधला जवान आहे. मी जवान म्हणतो स्वतःला. मी PSI म्हणून रिटायर झालो. मी 71च्या अजून रनिंग करतो सोडलं नाही. व्यायाम हा केला पाहिजे. शरीर टिकलं तर तुम्ही टिकाल आणि शरीर जर चांगलं असेल तर तुम्हाला संपत्तीचा, खाण्याचा, पिण्याचा लाभ घेता येतो, आनंद घेता येतो. शरीर दुबळं असेल, आता मी बघतो डायबिटीज झालाय आणि लग्नात बसला की लाडू नको, गुलाबजाम नको, ती नको. अरे मग काय खाणार काय? हा, अरे खा ना, अरे व्यायाम व्यायाम कर चांगला, रगडा मस्त पाहिजे. अरे खाओ गगन रहो मगन.
टायगर अभी जिंदा है.